गोष्ट लग्नानंतरच्या प्रेमाची भाग सत्तावीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर न विसरता सबस्क्राईब करा. कथेचे यापूर्वीचे सर्व एपिसोड प्लेलिस्टमध्ये सेव्ह आहेत, पाहिले नसतील तर पहा. राघव अभिला त्यांच्या मैत्रीची शपथ घालतो आणि तुझ्या मनात काय चालू आहे ते बोल माझ्याशी. माझ्याशी बोलून तुझं मन हलकं कर प्लीज अभि, बोलतो राघव. तरीही अभि काहीच बोलत नसतो. म्हणून राघव बोलतो, तुला वहिनी आवडत नाहीत म्हणून तुझी चिडचिड होते का? मग तसं असेल तर तुम्ही दोघांनी वेगळं व्हा. उगाचच नवरा बायकोच्या नावाचं ओझं डोक्यावर घेऊन जगणं तुला पेलवणार नाही. मोकळं कर त्यांना लग्नाच्या बंधनातून. तूही मोकळा होशील. राघवचं बोलणं ऐकून अभिला खूपच राग येतो. अनुला माझ्यापासून वेगळं करायची भाषा कसा करू शकतो हा? अभि मनातच विचार करत जळजळीत नजरेने राघवकडे पाहत असतो. राघवने मुद्दामच हवेत तीर सोडला आणि तो बरोबर जाऊन अभिच्या हृदयात घुसला. राघवला माहिती झालं होतं अभि वहिनींच्या प्रेमात पूर्ण बुडाला आहे ते. प्रेमात बुडालेलीच माणसं अशी वेड्यासारखी वागू शकतात आणि त्याची साक्षात प्रचिती राघवसमोर होती. अभि रागाने ओरडतो, राघव काय बोलतोस तू? तुझं तुला कळतंय का? अनु माझी लग्नाची बायको आहे. तू बोलूच कसा शकतोस तुम्ही दोघांनी वेगळं व्हा म्हणून? मित्र आहेस तू माझा. हाच सल्ला देण्यासाठी आलायस तू इथे? खूप चांगला सल्ला देत आहेस मित्राला तू. तुला वाटलंच कसं मी अनुला माझ्यापासून वेगळं करेल? राघव एकटक अभिकडे हसत पाहत असतो. राघवला तसं पाहून अभि हडबडतो. तो बोलता बोलता त्याच्या मनातील पटकन बोलला होता. तो आता अनुला मी माझ्यापासून वेगळं करणार नाही म्हणून बोलतो. राघव, तू असा काय पाहतोस माझ्याकडे आणि हसायला काय झालं तुला? त्यावर राघव बोलतो, वहिनीला तू स्वतःपासून वेगळं करणार नाहीस बोलतोस, मग दूर का पळत असतोस त्यांच्यापासून? तुला आवडत नाहीत ना वहिनी? मग जाऊ देत ना त्यांना त्यांच्या आईबाबांकडे. कशाला हव्या आहेत त्या इथे? अभि बोलतो, काही काय बोलत सुटला आहेस राघव? मला ती हवी आहे माझ्या आयुष्यात. तो अडखळत बोलतो. राघव, ओ रिअली? तो मोठ्याने हसतो.
प्रेमात पडलायस ना तू वहिनींच्या? अजिबात खोटं बोलू नकोस. अभि बोलतो, तू उलट बोलून माझ्या तोंडातून वदवून घ्यायला आलायस तर इथे. अभि बोलतो, ते आमचं लग्न झाल्यापासून मी खूप त्रास दिला रे तिला. पण मला खरंच माहिती नव्हतं मी तिच्यात गुंतत जाईन ते. मी जेव्हा जेव्हा तिला त्रास दिलाय तेव्हा तेव्हा त्याचा डबल त्रास मलाच झालाय. ती खूपच सुंदर दिसते. आवडू लागले रे ती मला. मी खरंच प्रेमात पडलोय तिच्या. हवी आहे ती मला माझ्याजवळ. मी खूप राग करत होतो तिचा, पण आता मी नाही करत तिचा राग. मला नाही येत तिच्यावर राग. तिच्या मावशीचा मुलगा घरी आला होता, त्यांना जवळ पाहून मी खूप बोललो रे तिला. त्याला तिच्या जवळ पाहून माझ्यावरचा कंट्रोल सुटला. तिला खूप राग आला आहे माझा. गेली ती तिच्या आईबाबांकडे. हे माहिती नव्हतं राघवला. तो थोडं मोठ्याने बोलतो, काय? कधी? खरंच वहिनी गेल्या त्यांच्या आईबाबांकडे निघून? म्हणून तू स्वतःची अवस्था अशी वाईट करून घेतली आहेस तर? अभि, हो. ती घरी नाही तर मला घरी जावंसंच वाटत नाही. रूममध्ये तिच्या असण्याची सवय झाले मला. मी तिचं मन खूप दुखवलं आहे. मी तिची माफी मागितली पण तिने मला नाही माफ केलं. मी मागणार होतो पुन्हा तिची माफी, पण ती त्या अगोदरच गेली तिच्या गावी. राघव बोलतो, गेल्या असतील त्या त्यांच्या आईबाबांसोबत काही दिवसांसाठी. त्या कायमच्या थोड्या गेल्या असतील. तू जाऊन घेऊन ये ना त्यांना परत. ते ऐकून अभि खुश होतो. मी तर असा विचारच केला नव्हता. मी माझ्या मनात ठरवूनच टाकलं होतं ती कायमची गेली. Thanks यार राघव. खूप भारी सल्ला दिलास तू मला इथे येऊन. राघव, आता बघ तू, मी अनुला एकदा का घेऊन आलो माझ्याकडे की त्यानंतर मी कधीच दूर जाऊन देणार नाही माझ्या अनुला स्वतःपासून. राघव बोलतो, मित्रा तू जा वहिनींना आणायला, पण पहिला तू घरी जा. काकू तुझी वाट बघत आहेत घरी. खूप मिस करत आहेत त्या तुला. अभि खूप खुश होतो तो अनुला जाऊन घेऊन येऊ शकतो म्हणून. पुन्हा त्याच्या डोक्यात विचार येतो. तो लगेच राघवला बोलतो, एक मिनिट राघव, मी जाईल तिला आणायला, पण ती येईल का माझ्यासोबत? ती नाही आली तर? खूप रागवली आहे ती माझ्यावर. राघव बोलतो, त्या रागवल्या आहेत हे त्यांनी बरोबरच केलं.
त्यांना तू काहीही बोलशील आणि त्यांनी रागवायचं पण नाही का तुझ्यावर? नाही म्हटल्या तुझ्यासोबत यायचं तर अवघड होईल बघ बाबा. राघव अभिला घाबरवण्याच्या सुरात बोलतो. तसा अभि पुन्हा टेन्शनमध्ये येऊन जो उठलेला असतो तो खुर्चीत परत बसतो. राघव मोठ्याने हसत बोलतो, अभि तुला काहीच कसं कळत नाही रे? एवढा कसा कच्चा लिंबू आहेस तू? अरे त्या नाही म्हटल्या तर त्यांना तुझ्यासोबत येण्यासाठी मनव. अभि बोलतो, मी तिला मनवल्यावर येईल का ती? हो रे, नक्की येतील बाबा वहिनी, तू मनापासून प्रेमाने मनवलंस तर. येतील काय विचारतोस, धावत पळत येतील त्या तुझ्याकडे. राघवचं म्हणणं ऐकून अभि खूप खुश होतो. तो मनातच बोलतो, बायको मी येतोय. तू फक्त माझी आहेस. मी लवकरच येतोय तुला माझ्याजवळ परत आणायला. मी नाही राहू शकत तुझ्याशिवाय. आता राघव बोलतो, ए देवदास, दिवसा स्वप्न पाहण्यात हरवला आहेस का? जातोयस ना घरी? अभि हसून हो जातोय बोलतो. जा ना पटकन, त्या काकू बिचाऱ्या केव्हापासून वाट बघतायत तुझी. अभि जातो निघून. राघव जाणाऱ्या अभिला मागून पाहत हसत स्वतःशीच बोलतो, वेडा कुठला. हा वहिनींच्या प्रेमात वहिनींचा मजनू झालाय. स्वतःचंच स्वतःला कळलं नाही वेड्याला. फायनली याला कळलं हा प्रेमात पडलाय ते वहिनींच्या. खरंच खूप ग्रेट आहेत वहिनी. या अभिसारख्या आयुष्यात कोणत्याही मुलीचा विचार न करणाऱ्या ॲरोगंट मुलाला त्यांनी त्यांच्या प्रेमात पाडलं. नुसतं प्रेमात पाडलंच नाही तर पागलच करून टाकलं आहे. काय अवस्था करून घेतली या मजनूने बायकोच्या प्रेमविरहात. अभि येतो घरी. राघवने नीलम यांना कॉल करून सांगितलेलं असतं. नीलम अभिची वाट बघत हॉलमध्येच थांबलेल्या असतात. घरी आल्यावर मॉमला समोर पाहून अभि बोलतो, सॉरी मॉम, माझ्यामुळे तुला खूप त्रास झाला. नीलम यांना अभिची आत्ताची मनस्थिती, त्याचा चिडचिड झालेला स्वभाव सर्व काही माहिती होतं. त्या बोलतात, बाळा पुन्हा असा घराबाहेर राहू नकोस. दोन दोन तीन तीन दिवस तू दिसला नाहीस तर या मॉमच्या जीवाला किती घोर लागतो ते तुला नाही कळणार. अभि पुन्हा बोलतो, सॉरी मॉम, चुकलो मी. मी पुन्हा नाही तुला त्रास देणार. तुला त्रास होईल असं नाही वागणार मॉम. तो अडखळत, मॉम मला तुला एक गोष्ट सांगायची आहे बोलतो. नीलम बोलतात, सांग बेटा. तो थोडं हिचकिचत असतो. नीलम प्रेमाने त्याच्या पाठीवरून हात फिरवत विचारतात, सांग बेटा, काय सांगायचं आहे तुला मला? मॉम, ते ते मला अनु आवडू लागली आहे. तो थोडा लाजतच बोलतो. मी अनुला इकडे परत आणण्यासाठी आता लगेचच निघणार आहे तिच्या गावी जायला. ते ऐकून नीलमना खूपच आनंद होतो. त्या बोलतात, मला माहिती होतं एक ना एक दिवस अनु तुला तिच्या प्रेमात नक्की पाडेल. आणि तसंच झालं. उगाच नाही मी अनुची निवड केली तुझ्यासाठी. अनु परीस आहे परीस, खरं सोनं आहे. तसा अभि थोडं लाजतच नीलम यांना मिठी मारतो. नीलम बोलतात, अरे बस बस, किती लाजशील. त्या बोलतात, अभि असाच खुश राहा नेहमी. अरे मला आणि डॅडना तू नेहमी खुश राहावं असंच वाटत असतं. तू हल्ली जे काही वागायचास त्याचा आम्हाला खूप त्रास व्हायचा अभि. आता पुन्हा वेड्यासारखं नाही वागायचं. नीलम खूप प्रेमाने बोलतात अभिला, मॉम प्लीज तू टेन्शन घेऊ नकोस. आता मी स्वतःला बदलेन. नीलम बोलतात, अभि तू अनुला आणायला चाललास? अरे पण अनुला जाऊन चारच दिवस झालेत. तू आता लगेचच तिला आणायला नको जाऊस. दोन दिवस थांब, दोन दिवसानंतर जा. नाही मॉम, मला अनुला जेवढ्या लवकर भेटता येईल तेवढ्या लवकर भेटायचं आहे. मी कधी पाहतोय तिला असं झालंय मला. नीलम अभिचा एक कान ओढत बोलतात, आता तुला माझ्या सुनेला पाहण्याची घाई झाले काय? ती इथे होती तेव्हा कसा वागलास तिच्यासोबत? अभि बोलतो, मॉम प्लीज सोड माझा कान. मॉम त्रास होतोय मला. आता पुन्हा तसं नाही वागणार मी अनुसोबत. नीलम आता अभिचा कान सोडतात. मॉम किती दुखलं मला. अभि बोलतो, पहिलाच ओढला असता मी तुझा कान तर तू असा बिघडला नसतास. नीलम बोलतात, मॉम अनु खूप चिडले माझ्यावर. मला माफी मागायची आहे तिची. मी आलोच फ्रेश होऊन. तू प्लीज कडक कॉफी बनवून ठेवशील माझ्यासाठी? कॉफी पिऊन मी लगेचच निघणार आहे. हो ठेवते, जा ये तू फ्रेश होऊन.
मॉम बोलतात अभिला. जाताना अभि बोलतो, मॉम तू फोन करून सांगू नकोस अनुच्या घरच्यांना मी गावी जायला निघालोय ते. मला सरप्राईज द्यायचं आहे अनुला. नीलम यांना पण खूप भारी वाटत असतं. त्यांना पण खूप आनंद झालेला असतो. त्या अभिला ओके ठीक आहे जा तू बोलतात. काही वेळानंतर अभि कॉफी पिऊन मॉम येतो मी बोलून घराबाहेर पडतो. रोहिणी पाहतात अभिला जाताना. पण आज त्यांना अभि वेगळाच दिसत होता. खूप आनंदी वाटला अभि त्यांना. त्या मनातच विचार करत असतात, हा का एवढा खुश आहे, याला लॉटरी लागली की काय? नीलम रोहिणीशी व्यवस्थित बोलत नसतात. तरी रोहिणी आत्या बोलतात, नीलम वहिनी अभिच्यात बोलायला लागलात तुम्ही, चला चांगलं झालं. नीलम रोहिणी आत्याकडे रागाने पाहून बोलतात, तुम्हाला काय आम्ही आयुष्यभर बोलू नये असं वाटत होतं का? नाही वहिनी, तुम्ही उगीच चिडताय. मला का असं वाटेल, उलट खूप बरं वाटलं मला आत्या बोलतात. त्यावर नीलम बोलतात, खरंच ना, की उगाचच वरच्यावर दाखवत आहात? मनात वेगळंच काही चालू असेल तुमच्या. वहिनी मी चांगल्या मनानेच बोलत होती आत्या बोलतात. ते जाऊ द्या वहिनी, तुम्ही पहिल्यासारख्या गप्पा नाही मारत माझ्यात. तुमची सून आल्यापासून तुम्ही तिच्याच मागे मागे असता. माझ्याशी बोलायला तुम्हाला वेळच नसतो. नीलम बोलतात, नाही असं काही नाही. उलट माझी सून आल्यापासून तुम्ही चेंज झालात का कुणास ठाऊक. पण मला वाटतं अनु तुम्हाला खटकते. मी तुम्हाला तिच्याशी चार शब्द व्यवस्थित बोलताना ऐकलंच नाही. मोठ्या आहात ना तुम्ही घरातल्या, लहानांना सांभाळून घ्यायचं असतं ना की त्यांच्यावर रागवायचं. मी आहे तशीच आहे, तुम्ही बदललात म्हणसं. एवढं बोलून त्या तिथून त्यांच्या रूममध्ये निघून जातात. अभि दुसऱ्या दिवशी पहाटे चार वाजता गावी पोहोचतो. तो अनुच्या घरची बेल वाजवतो. एवढ्या पहाटे कोण आलं असेल म्हणून कल्पेश दरवाजा उघडत नाहीत. अभि पुन्हा बेल वाजवतो. मग कल्पेशांना वाटतं कोणी शेजारी काही मदत मागण्यासाठी आले असतील तर ते दरवाजा उघडतात आता. आणि समोर अभिला पाहून चकित होतात, तेही एवढ्या पहाटे. पण अभिला ते काही बोलत नाहीत. ते चेहऱ्यावर हसू आणून अभि तुम्ही बोलतात कल्पेश. हो बाबा मीच.
मॉम कॉल करून सांगणार होती तुम्हाला, पण अनुला सरप्राईज द्यायचं म्हणून मीच मॉमला कॉल करू नको म्हटलं. बरं या बसा तुम्ही, मी तुम्हाला पाणी आणतो. कल्पेश अभिला बोलतात. अभि बोलतो, नाही नको बाबा, पाणी नको, मला आराम करायचा आहे, गाडी चालवून थकलोय मी. कल्पेश बोलतात, बरं या इकडे, इकडून वरती जिन्याने चढून जा. अभि जातो. अनुसाठी सेपरेट वरती एक छोटीशी रूम काढलेली असते कल्पेश यांनी. अभि तिथे जातो. पाहतो तर अनु गाढ झोपलेली असते. पण ती बेडवर झोपले की कागदांवर झोपले हेच त्याला कळत नाही. तो अनुची झोपमोड होऊ नये म्हणून हळूवार दबकी पावलं टाकत तिच्याजवळ जातो. एक कागद हातात घेऊन पाहतो तर त्यावर अनुने लिहिलेलं असतं, I hate Hitler. तो एक भुवई वर करून अनुकडे पाहतो. तो दुसरा कागद घेतो, त्यावर वाचतो, परत तेच असतं, I hate Hitler. तो डोक्यावर आठा पाडत एकदा कागदाकडे एकदा अनुकडे पाहतो. तो बोलतो, ही मुलगी पण ना असंही वागू शकते. त्याला कळतं ते त्याच्यासाठीच होतं. तो तिच्यासाठी एवढ्या लांबून रात्रीचाही विचार न करता आला होता आणि आल्या आल्या त्याला तिने त्याचाच उद्धार केलेला दिसला कागदावर. तो स्वतःशीच, ही मला हिटलर समजते? हिटलर आहे का मी? तो आता एक एक करून कागद पाहत असतो. I hate Hitler असंच असतं सर्व कागदांवर अनुने लिहिलेलं. तो अनुचं हे रूप पाहून त्याचा हात कपाळावर मारून घेतो. स्वतःशीच बोलतो, हिला खूप राग आलाय मी समजतोय त्यापेक्षाही जास्त. तो तिने असा व्यक्त केलाय. तो सर्व कागद जमा करून समोरच्या टेबलवर ठेवतो आणि बोलतो, सॉरी बायको, मी खूप त्रास दिला ना तुला, म्हणून तू मला हिटलर बोलतेस ना? तुझ्यासाठी मी हिटलर तर हिटलर ठीक आहे, पण हाच तुझा हिटलर तुला त्याच्यासोबत पुन्हा घरी घेऊन जायला आलाय. बस फक्त तू नाही बोलू नकोस. मी खूप चुकलोय पण मला एक चान्स दे आपलं नातं सुधारण्यासाठी. त्यानंतर मी तुला दुःख देणार नाही. असं स्वतःशीच बोलत तो आता अनुजवळ जातो. बेडच्या एका बाजूने अनुला पाहत असतो तो. किती क्यूट दिसते आहे ही झोपेत. तो तिच्या चेहऱ्यावर आलेले काही केस तिच्या कानामागे टाकत बोलतो. त्याच्या एका हातावर डोकं टेकून तिलाच पाहत असतो तो.
तो तिच्या चेहऱ्याजवळ त्याचा हात नेतो. त्याला तिच्या चेहऱ्याला बोट लावून स्पर्श करायचा असतो, पण तो त्याचा हात मागे घेतो. नाही, नको बोलतो तो. तिला जाग आली तर? झोपू देत तिला. नाही तर मला समोर पाहून बिचारीची झोपमोड व्हायची. अभि तिच्याकडे पाहतच तिच्या बाजूला झोपतो. झोपेत अभि अनुच्या एकदम जवळ जातो. त्याचा हात तिच्या पोटावर तो झोपेत कधी टाकतो त्यालाही माहिती नसतं. अभि प्रवासातून आल्यामुळे त्याला गाढ झोप लागते. त्याला जाग नाही येत आणि अनु माहेरी असल्यामुळे बिनधास्त झोपलेली असते. तिने दहाचा अलाराम लावून ठेवलेला. दहा वाजल्यानंतर अलारामने त्याचं काम करायला सुरुवात केली तशी अनुला जाग आली. तिला तिच्याजवळ कोणीतरी झोपलेलं जाणवतं, पण नक्की कोण आहे ते माहिती नव्हतं तिला. खूपच घाबरते आणि जोरात अभिला धक्का मारून बेडवरून जमिनीवर पाडते. अभि, ओ गॉड, माझी कंबर. कंबर पकडूनच उठतो तो. अनुने मात्र आई आई जोर जोरात ओरडायला सुरुवात केलेली. अभिला समोर पाहून शेवटचं आई अनुच्या तोंडातच राहतं. ती मोठे डोळे करून तुम्ही इथे काय करताय आणि कधी आलात बोलते. अभि कमरेवर हात ठेवून बेडवर बसत बोलतो, धक्का देण्याअगोदर निदान पाहायचं तरी कोण आहे ते. अनुला अभिला काय बोलायचं सुचत नाही. ती बोलते, त त ते मी पाहिलं नाही तुम्हाला. मला नव्हतं माहिती तुम्ही आहात ते. मी घाबरले. मला काही सुचलं नाही. स स सॉरी बोलून ती पटकन पळतच रूममधून बाहेर पड पडते. अभि अनुकडे पाहत असतो. तिच्या बोलण्यावर त्याला हसायला येतं. किती घाबरली ही वेडी माझी बायको बोलत अभि बोलतो, ओ my God, माझी कंबर. घड्याळात पाहतो तर दहा वाजलेले. तो आता न झोपता खाली जाण्यासाठी उठून उभा राहतो. अभिने माफी मागितल्यावर अनु माफ करेल का अभिला? काय वाटतं तुम्हाला? कमेंट नक्की करा. कथेचा पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. कथा आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.